ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री माणिक प्रभूंच्या काही शिष्यांबद्दलची माहिती. लक्ष्मी नृसिंह शास्त्री हे शास्त्री मूळचे तेलंगणाचे. प्रभूंचा लौकिक ऐकून ते माणिकनगरात प्रभूंच्या दर्शनाला आले. तर त्यांच्या वृत्तीत फरक पडून ते प्रभूंचे प्रेमी भक्त झाले. तेलंगणात त्यांनी प्रभूंच्या संप्रदायाचा खूप प्रसार केला. त्यांचा खूप मोठा शिष्यवर्ग होता. त्यात सुबय्या नावाचे एक परमश्रेष्ठ सत्पुरुष होते. त्यांनी आपले उत्तर आयुष्य माणिकनगरात घालवले. त्यांची खूप तपश्चर्या होती. तसेच त्यांना अगाध ज्ञान होते. ते सर्वांशी खूप प्रेमाने वागायचे. माणिकनगरात अमराईत त्यांची समाधी आहे. रामण्णा पंत दुबळगुंडी हे दुबळगुंडीचे कुलकर्णी. ते 12 वर्षांचे असताना प्रभूंच्या दर्शनाला आले होते. तर प्रभू त्यांना म्हणाले, बाबा आमच्याबरोबर राहतोस का? तर ते म्हणाले होते, ऋणानुबंध असेल तसे होईल. पुढे त्यांचे मन प्रभूंकडे ओढ घेऊ लागले. त्यामुळे सरकारी कामावर त्यांचे लक्ष लागेना. एकदा तालुकादाराचा त्यांच्यावर रोष झाला आणि त्यांना चौकशीसाठी भालकीला बोलावले. पण त्यांनी निराश न होता प्रभूंचा दावा चालू ठेवला. तर त्यांना रात्री स्वप्न पडले, ते एका भयंकर अरण्यात आहेत. एकाएकी हजारो लोकांनी तिथली जागा साफसूफ केली आणि त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचा सर्व ऐश्वर्याने युक्त असा दरबार भरला आणि तालुकादाराला प्रभूपुढे बसक्या बांधून आणले. दुसऱ्या दिवशी तसेच झाले. तालुकादाराला हैदराबादला बोलवले आणि त्या तालुकादाराला कमी करून नवाबाने विठ्ठलरावांची तिथे नेमणूक केली. तर रामण्णाचे संकट आपोआपच टळले. हे रामण्णा प्रभूंचे निस्सीम प्रेमळ भक्त होते. शरण साधू हा एक वैश्य साधू प्रभूंचा परमभक्त होता. चिटगुप्यास एकदा त्याच्यावर संकट आले. दरोड्याच्या प्रकरणात त्याला कैद करण्यात आले. खरं तर त्याचा त्या दरोड्याशी संबंध नव्हता, पण एका मांत्रिकाने द्वेषापोटी ते घडवले होते. निरपराधी शरणने कैदेत प्रभूंचा दावा केला. तर प्रभू स्वतः चिटगुप्यात जाऊन रामाच्या मंदिरात बसले. त्यांनी नायबाला निरोप पाठवला.
शरण निरपराध आहे, त्याला सोडून दे. पण त्याने प्रभूंच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले. प्रभू तिथे 3 दिवस राहिले. इकडे नवाबाला स्वप्न पडून त्याने शरणला सोडण्याची आज्ञा केली, पण तालुकादाराने तो हुकूम मानला नाही. तर दुसऱ्या दिवशी नवाबाला स्वप्नात एका साधूने सोटे मारून फेकून दिले. त्याबरोबर नवाबाने घाबरून शरणला सोडायला सांगितले. तेव्हा तालुकादाराने स्वतः शरणला सोडवून नायबाच्या मुसक्या बांधून हैदराबादला पाठवले. शरणवरचे संकट दूर झाल्यावरच प्रभू तिथून अखंडेश्वरला गेले. विठ्ठलराव तेरपल्ली हे अगदी सामान्य स्थितीतून तालुकादारीपर्यंत चढून आमरण प्रभू सेवा एकनिष्ठपणे केलेले हे आणखी एक विठ्ठलराव. ते माणिकनगरात हजारो रुपयांचा दानधर्म करायचे. त्यांच्या हयातीत दत्तजयंतीच्या पौर्णिमेचा सर्व खर्च ते स्वतः करीत असत. इहलोकी ऐश्वर संपादन करून प्रभुकृपेने परलोक साध्य करून त्यांनी जन्माचे सार्थक करून घेतले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.